नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. चला तर मग आज आपण मटकी कशी करायची ते पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. इथे कांदा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, मोहरी, जिरे, लाल तिखट, हळद, मीठ आणि 2 पळ्या तेल पण घेतलेलं आहे. आपण कढई गरम होत तर मटकी धुवून घेऊया. मटकी कशी धुवायची ते मी तुम्हाला सांगते. आता आपण मटकीमध्ये पाणी टाकून त्याला हे करून घेऊ. 2 पाण्यानं मटकी धुवायची आहे. हे वर जे टरकल आले ते असे काढून घ्यायचे. आपण हे 2 पाण्याने धुवून घेतले. आता हे आपण एक पातेलं घ्यायचं आहे आणि त्याच्यावर चाळणी ठेवायची आणि चाळणीमध्ये असे करून त्याला वैचून घ्यायचे आहे. त्याच्यात खडा असू शकतो मटकीमध्ये. अशा प्रकारे वैचून घेतल्यावर खाली खडे राहतात. आपली आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकते मी.
एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की लगेच कांदा टाकूया आपण यामध्ये. कढीपत्ता टाकू. कांद्याचा थोडा कलर बदलला की लगेच आपण कोथिंबीर टाकू. कोथिंबीर धुवून घेतलेली आहे मी. त्याच्यात अर्धा चमचा आपण जिरे टाकू. अर्धा चमच हळद, अशा प्रकारे आपलं बघू शकता पाणी किती याच्यामध्ये गळाले चाळणीमध्ये ठेवल्यामुळं. आता आपण यामध्ये मटकी टाकून घेऊया.
अर्धा चमचा मीठ, त्याच्यावर कच्ची कोथिंबीर टाकू आपण वरून, कारण ते फ्राय झाल्यामुळं व्यवस्थित वाटत नाही. याच्यात कच्ची कोथिंबीर वरून टाकल्यामुळं छान वाटतं ते. ही आता आपली मटकी झालेली आहे. आपण आता तुमच्या घरी जर कोणी सपक खात असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता सपक अशी एवढी अशा प्रकारे मटकी, आणि त्यामध्ये तिखट मिक्स करा. आता एक चमचा मी तिखट टाकले आणि वरून अशा प्रकारे तिखट टाकलं, थोडंसं तेल टाकलं तरीही चालतं. खूप सुंदर मटकी लागते. तुम्हाला डबल मटकी करायची सुद्धा गरज लागत नाही. अशा प्रकारे आपण दोन्ही मटक्या एकत्र एकाच ह्याच्यात करू शकतो.
आता आपली मटकी तयार झाली, तिखट मटकी तयार. तर बघू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपण तिखट आणि सपक दोन्ही एकत्र केल्यामुळे टाईम पण वाचतो आणि लगेच झटपट तयार पण होते. तुम्हाला माझी मटकीची पद्धत आवडली का? मला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. बाय.